नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी हरिभाऊ मोरे. कौल जनतेचा नगराध्यक्ष उद्याचा या कार्यक्रमात मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ कार्यकर्ते प्रभाकरजी चव्हाण साहेब. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला सांगा, आपल्याला 40 वर्षाचा अनुभव निवडणुकीचा आहे. येणारी निवडणूक आपण कशी पाहता?
येणाऱ्या निवडणुकी फक्त विकासाच्या मुद्द्यावर हा निवडणूक व्हावी आणि निश्चितच विकासाचा मुद्दा घेऊन आमचे माजलगाव मतदारसंघाचे आमदार हे निश्चित आम्हाला याच्या पाठीमागे त्यांनी आम्हाला खूप भरपूर असा धारूरसाठी निधी दिला. त्यांनी जेवढा निधी दिला तेवढा कुणीच या धारूर नगरपालिकेला कोण्याच आमदारांनी किंवा माजी मंत्र्यांनी निधी दिलेला नाही.
मागील 10 वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही आपल्या धारूर नगरपालिकेच्या सत्तेवर होती. आपल्याला वाटतंय का त्यांनी काही कुठला विकास केला आहे?
त्यांनी विकास नाही, उलट त्यांनी विकासात अडथळे निर्माण केले. उदाहरणार्थ आपल्याला म्हणता येईल की 2014 साली माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी कुंडलिका पाणी योजना आपल्या धारूरसाठी आणली आणि त्याच्यामध्ये नंतर त्यांनी योजना आणली, बरचसं त्याचं काम झालं आणि नंतर नगरपालिका अध्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात गेली आणि त्यामुळे त्या विकास करण्याचं त्यांनी मुद्दाम म्हणून कुंडलिका प्रकल्पाच्या पाण्यामध्ये खोड्या घातल्या आणि धारूरवासियांना पाण्यापासून वंचित ठेवलं.
धारूर शहरामध्ये हद्दवाढीचा प्रश्न हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. या हद्दवाढ नसल्यामुळं अनेक जण घरकुलापासून वंचित राहतात. गेले अनेक वर्ष हा प्रस्ताव नगरविकास खात्याकडे धुळखात पडून आहे. काय प्रतिक्रिया आपली यावरती?
त्यामुळेच जनतेला माझी विनंती आहे की हे जे मागील नगराध्यक्षांनी जे कुठेही खोडे घालून ठेवलेले, त्या खोड्या आपण मोडून काढून भावी काळामध्ये जर तुम्ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात दिले तर निश्चित हद्दवाढीचा प्रश्न जो पेंडिंग राहिलेला आहे, त्या ज्यांना मिळालेला नाही, ज्यांना मुद्दाम दिली गेलेली नाही, तो हद्दवाढीचा प्रश्न सुद्धा फार मोठ्या प्रमाणात माननीय प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली आपण मार्गी लावू शकतो.
गेल्या 2016 मध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष या ठिकाणी सत्तेवरती आले आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये बाजार तळावरती एक उड्डाण पूल करोडो रुपये खर्च करून त्या ठिकाणी निर्माण केला. त्याचप्रमाणे शॉपिंग कॉम्प्लेक्स या ठिकाणी तयार केलं. आपल्याला वाटतंय का याचा जनतेला कुठपत फायदा झाला आहे?
एक काना सुद्धा, 1% सुद्धा जनतेला त्याचा फायदा झालेला नाही. कारण तिथल्या गाळेत कधी भाजीवाले बसत नाहीत, त्यांना खालीच बसू दिल्या जातं, त्यांना समोरच पटांगणामध्ये गटोडे गाटोडे घेऊन बसतात. 2 ते 3 तास, 4 तास बाजार भरतो आणि तो फुटल्याच्या नंतर ते तसेच रिकाम्याचे रिकामे राहून मग तिथल्या शेळ्या असतील, गावातली मोकार जनावरे असतील, त्या गाळ्यामध्ये आसरा घेऊन तिथंच हागणं मुतणं, तिथंच सगळ्या गोष्टीची घाण करून ते पसार होतात. तरी नगरपालिकेनं त्यावर दुर्लक्ष केलेलं आहे.
या ठिकाणी बाजार कॉम्प्लेक्स देखील, या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स देखील बांधण्यात आलेला आहे. व्यापारी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाले आहेत. आपल्याला असं वाटतं की त्याचा फायदा झालेला आहे व्यापाऱ्यांसाठी?
सध्या तरी त्याचा फायदा बिलकुल झालेला नाही. कारण त्यांनी एक तर गाळे छोट्या छोट्या व्यापाऱ्यासाठी दिले नाही. आज धारूर मार्केट त्यांच्यामुळं सगळी लयाला गेलेली आहे. कारण जवळजवळ 60 ते 70% लोक बाहेर शिफ्ट झाले. धारूरला मार्केटिंग राहिलेली नाही. धारूरला धंदा करणाऱ्याला कोणाला बी कोऑपरेशन नाही किंवा जागा उपलब्ध करून दिल्या नाहीत. गाळे बांधून सुद्धा त्या व्यापाऱ्यासाठी त्यांनी वाटप केलेलं नाही.
धारूरचा मुख्य प्रश्न म्हणजे तो आहे बस स्टँडचा. मागील 2 वर्षामध्ये तेलगाव असेल, केज असेल, असे इतर ठिकाणी बस स्टँड झाले. मात्र नगरपालिका आणि बस स्टँड यांच्या भांडणामध्ये हा निधी वापस गेला, आलेला वापस गेला. काय प्रतिक्रिया आपली यावरती?
आम्ही आमचे माजी ऊसतोड कामगाराचे नेते श्रीरंगरावजी भांगे आणि मी आणि बरेच आमचे कार्यकर्ते एक निवेदन दिलं होतं ST महामंडळाकडे की बाबा बस स्टँड इथलं ना दुरुस्त आहे ते चांगल्या प्रकारे दुरुस्त करावं. तर त्या ST महामंडळानं आपल्या माजी नगराध्यक्षाकडे NOC मागितले, कारण त्याला नगर परिषदेची NOC लागते. तर ते NOCचं काम सुद्धा गुत्तेदाराकडून टक्केवारी द्या असं म्हणून अडवून धरलं आणि ते NOC सुद्धा दिलेली नाही आणि त्यामुळं बस स्टँडचं बजेट सुद्धा लॅप्स झालेलं आहे, परत गेलेलं आहे.
अवघ्या काही दिवसावर निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि या ठिकाणी धारूरमध्ये सध्या तरी 4 उमेदवार रिंगणात उतरताना दिसत आहेत. काय वाटतंय आपल्याला, कुणाचं पारडं जड आहे?
4 उमेदवार जरी दिसलेले असले तरी लोक निश्चितच विकासाकडे पाहतील. याच्या अगोदर माननीय प्रकाशदादांनी धारूरसाठी भरपूर असा निधी दिलेला आहे. हे पूर्ण धारूरवासियांना माहिती आहे. आणि नंतर सुद्धा प्रकाशदादाने निधी देऊन सुद्धा बरीचशी कामे इथले मार्गाला लागलेले आहेत. आणि त्यामुळं निश्चितच या प्रकाशदादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचा जो पॅनल उभा आहे आणि त्या पॅनलला निश्चित लोक स्वीकारतील असा आमचा अंदाज आहे.
येणारी निवडणूक यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग सहभागी झालेला आहे. मोठ्या प्रमाणात तरुण वर्गाचं मतदान या ठिकाणी होणार आहे. आपण त्याकडे कसं पाहता?
तरुण वर्ग मतदान, आता ते तरुण म्हणल्याच्या नंतर तो सुशिक्षित मतदार आला आणि ते निश्चितच एक चांगल्या प्रकारचं व्हिजन कोण वापरणार आहे, कोण वापरणार नाही, नगर परिषदेमध्ये कोणता गट काम करू शकतो, कोणता गट काम करू शकत नाही, वेगवेगळे चार पक्ष उभे राहिल्यामुळे निश्चित धारूरच्या लोकांना त्याचा अभ्यास आहे आणि ते निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट या गटाला मदत करून प्रकाशदादा सोळुके यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल उभा राहिलेला आहे, त्याबरोबर आमच्या बरोबर आडसकर आहेत, राजाभाऊ मुंडे आहेत आणि हे त्रिकूट एकदम जवळजवळ आल्यामुळे त्यांचा वास इथं चांगला राहणार आहे आणि त्यामुळे निश्चित नगरपालिका आमच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही.
शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, मतदाराला काय आपण आव्हान करू इच्छिता?
मतदाराला हे आव्हान करतो की धारूरचा जर विकास करायचा असेल, धारूर आपण ग्रामीण भागात जरी तुम्ही गेलात तर तुम्हाला ग्रामीण भागाचा विकास दिसतो. आडस असेल, तेलगाव असेल, आवरगाव साधं घ्या, नंबर 1 वर आज आवरगावचं आपल्या टीव्ही चॅनलवर सुद्धा त्याचे जाहिरात येते आणि खूप सुंदर प्रकारे त्या आवरगाववाल्यांनी काम केलेलं आहे. आणि आपली नगरपालिका असून सुद्धा भरपूर त्याला बजेट असून सुद्धा माजी नगरपालिकेनं कधी माजी नगराध्यक्षानं काम केलेलं नाही आणि त्यामुळं निश्चितच जनतेला मी आव्हान करतो की त्यांनी निश्चित अजितदादा गट राष्ट्रवादी या पक्षाला निवडून द्यावा आणि देतील असे असे आपण बाळ.
माझ्यासोबत होते ज्येष्ठ कार्यकर्ते, जे गेले 40 वर्षाचा त्यांना निवडणुकीचा अनुभव आहे, असे प्रभाकरजी चव्हाण. त्यांनी आपली रोखठोक भूमिका, रोखठोक प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहे. प्रहार क्रांती न्यूजसाठी मी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.